नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पोकरा या योजनेविषयी जाणून घेऊयात. आपला स्वतःचा, कुटुंबाचा आणि आपल्या गावाचा विकास करण्यासाठी, गाव आणि कुटुंब स्वयंपूर्ण करण्यासाठी पोकरा ही एक खूप छान अशी योजना आहे. नानासाहेब देशमुख कृषी संजीवन प्रकल्प पोकरा या नावानं ही योजना ओळखल्या जाते. यामध्ये भरपूर योजना आहेत, ज्या कृषी आणि कृषीपूरक योजनांचा लाभ घेऊन आपण स्वतःचा विकास घडवू शकता. आता एक नजर टाकूयात यामध्ये वैयक्तिक लाभाचे घटक कोणते आहेत. मधुमक्षिका पालन, परसातील कुक्कुटपालन, बांबू लागवड, कीटक संगोपन गृह बांधकाम, 1320 स्क्वेअर फूटचं हे बांधकाम, रेशीम उत्पादनासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. ठिबक सिंचन, शेततळं अस्तरीकरण, शेततळं इनलेट आउटलेटसह शेततळं इनलेट आउटलेट विरहित, हवामान अनुकूल तंत्रज्ञान शेतीशाळा प्रोत्साहन, शेळीपालन, सामुदायिक शेततळं, फळबाग लागवड, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, तुती लागवड, नॅडप कंपोस्ट उत्पादन युनिट, नवीन सिंचन विहीर पुनर्भरणासह पाईप, हरितगृहामधील लागवड साहित्य, यामध्ये फुलपीक लागवड, भाजीपाला पिकं आणि शेडनेट गृहामधील लागवड साहित्यामध्ये भाजीपाला पिकं, हरितगृह, विहीर पुनर्भरण, बोडी दुरुस्ती, बीजोत्पादन, शेडनेट गृह, कीटक संगोपन आणि निर्जंतुकीकरण साहित्य, तुषार सिंचन, वृक्ष लागवड, गांडूळ खत युनिट, पंप संच, शून्य मशागत किंवा कमीत कमी मशागत तंत्रज्ञान. आता जर आपल्याला मोठ्या स्वरूपात म्हणजे व्यावसायिक तत्वावर काही करायचं असेल शेती संदर्भात, शेती आणि शेतीपूरक व्यवसायात, तर याची देखील सूची खूप मोठी आहे. कृषी व्यवसाय घटकमध्ये शीतगृह, संपूर्ण बीज प्रक्रिया युनिट, संयंत्र, गोडाऊन, शेडनेटसह, भाडे तत्वावर कृषी अवजारे सेवा केंद्रासाठी शेड तयार करणं, गोदाम आणि छोटे वेअरहाऊस दर्जानुसार वर्गीकरण, भाडेतत्वावर कृषी अवजारे सेवा केंद्राची निर्मिती करणं, एकात्मिक पॅक हाऊस किंवा कृषी उत्पादनाचं संकलन केंद्र, पॅक हाऊसची निर्मिती, अन्न प्रक्रिया युनिट. आता सध्या सगळ्यात जास्त डिमांड असणारा हा घटक आहे अन्न प्रक्रिया युनिट. PMFY देखील केंद्रामध्ये देखील ही योजना आहे. शेळी पैदास केंद्र, धान्य प्रक्रिया युनिट, स्वच्छता प्रतवारी युनिटसह, मार्केट आउटलेट, वातानुकूलित कृषी मॉल, औषधी किंवा सुगंधी वनस्पती प्रक्रिया युनिट, दुग्ध प्रक्रिया युनिट, मिलेट मिल, मिनी डाळ मिल, निंबोळी अर्क युनिट, तेल गाळप युनिट, कांदा चाळ, प्राथमिक प्रक्रिया केंद्र, कडधान्य मिल, दाल मिल, फळ पिकवणी केंद्र, कृषी इनपुट सेल म्हणजे यामध्ये बियाणं, खतं आणि कीटकनाशकं देखील आपण ठेवू शकता. बियाणं प्रक्रिया उपकरणं, बियाणं प्रक्रिया शेड सुकवणी यार्ड, बीज प्रक्रिया केंद्र, बियाण्यांची साठवण, गोदाम, मुरघास युनिट, मसाले युनिट, हळद प्रक्रिया युनिट, भाजीपाला किंवा फळ प्रक्रिया केंद्र. मृद आणि जलसंधारणासंदर्भात देखील खूप मोठी कामं यामध्ये आहेत. अतिवृष्टीमुळे जमीन वाहून जाणं किंवा ओढ्याचं पाणी शेतामध्ये घुसणं यासाठी ही खूप महत्त्वाची आहे. सलग समतल चर मॉडेल 5 ते 8 म्हणजेच 0.30 मीटर, सलग समतल चर मॉडेल 5 ते 8 म्हणजे 0.45 मीटर, खोल सलग समपातळी चर, अनघड दगडाचे बांध, माती नाला बांध, सिमेंट नाला बांध, गॅबियन बांध, जुन्या जलसाठ्यांचे पुनरुज्जीवन करणं, नाला खोलीकरण, मूलस्थानी जलसंधारण, शेत बांध बंदिस्ती, ढाळीचे बांध बंदिस्ती यामध्ये समावेश आहे. गुरे प्रतिबंधक चर, लहान मातीचा बांध, पुनर्भरण शाफ्ट, पुनर्भरण चर, सार्वजनिक क्षेत्रावर इनलेट आणि आउटलेटसह शेततळ, संयुक्त गॅबियन बंधारा, संयुक्त गॅबियन बंधारा जिओ मेंबर पॉलिथिन फिल्म, वैयक्तिक शेततळ, पुनर्भरण चरासह पुनर्भरण शाफ्ट, सार्वजनिक क्षेत्रावर म्हणजेच ग्रामपंचायत आणि इतर शासकीय क्षेत्रावर वानिकी आधारित वृक्ष लागवड, सार्वजनिक क्षेत्रावर म्हणजेच ग्रामपंचायत आणि इतर शासकीय क्षेत्रावर वानिकी आधारित बांबू लागवड. तर याप्रमाणे पोकरा अंतर्गत वैयक्तिक कृषी व्यवसाय घटक आणि मृद जलसंधारणाची कामं केली जातात. पण यासाठी आपलं गाव पोकरा योजनेमध्ये असणं महत्त्वाचं आहे. आपलं गाव पोकरा योजनेमध्ये आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आपण महाविस्तार ॲप डाउनलोड करून त्यामध्ये फार्मर ID टाकून चेक करू शकता किंवा आपल्या गावातील कृषी सेवकाशी संपर्क साधू शकता. शेतकऱ्यांच्या विकासासाठी शेतकरी, शेतकऱ्यांचं कुटुंब आणि गावाचा चेहरा मोहरा बदलणारी ही एक योजना आहे पोखरा. पण या योजनेमध्ये सर्वच गावं सहभागी होत नाहीत. ठराविक कालावधीसाठी ठराविक गावं या योजनेमध्ये असतात आणि त्या गावकऱ्यांना या सगळ्या योजनांचा लाभ मिळतो, जेणेकरून वैयक्तिकरित्या कुटुंबाचं आणि गावाचं उत्पन्न यामधून वाढतं. अशाच माहितीसाठी ऐकत राहा radio navsanjivani. भेटूया येत्या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. ज्या योजनांची लिस्ट आपण इथे सादर केली या सर्व योजनांची जवळपास महत्त्वाची कागदपत्र, पात्रता निकष जवळपास सारखी आहेत, तरी पण एक नजर टाकूयात आपण. ठिबक सिंचन योजनेसाठी अर्जदार हा अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील असल्यास जात प्रमाणपत्र, अर्जदार संयुक्त खातेदार असल्यास इतर खातेदारांचं संमतीपत्र आवश्यक आहे. अर्जदार दिव्यांग असल्यास दिव्यांगत्व प्रमाणपत्र आवश्यक आहे. पात्रता आणि निकष: सदर घटकाकरिता त्याच क्षेत्राकरिता इतर कोणत्याही योजनेतून लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय नाही. शेतकऱ्याने मागील 7 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेतून सूक्ष्म सिंचन घटकाचा लाभ घेतला असल्यास असं क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रास एकूण 5 हेक्टर क्षेत्र मर्यादित लाभ देय राहील. शेतकऱ्याकडे सदर घटकासाठी पाणी पुरवठ्याची सुविधा आणि विद्युत पुरवठा असणं आवश्यक आहे. प्रकल्पांतर्गत सदर घटकाचा लाभ 5 हेक्टरपर्यंत एकूण जमीन धारणा असलेल्या लाभार्थ्यांना देय राहील. तर शेतकरी बंधूंनो, ही जी सूची आहे, मधुमक्षिका पालन, परसातील कुक्कुटपालन, बांबू लागवड, संगोपन गृह, ठिबक सिंचन, शेततळं, अस्तारीकरण, शेततळं आणि इनलेट आउटलेटसह शेततळं, शेळीपालन, सामुदायिक शेततळं, या सगळ्यांची महत्त्वाची कागदपत्र, पात्रता निकष थोड्याफार फरकानं सारखीच आहेत. पण या योजनेसाठी आपलं गाव पोखरा योजनेअंतर्गत असणं महत्त्वाचं आहे.